प्रहार जनशक्ति पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही एवढीच मागणी करतो की चोवीस तासात देवेंद्र बोटेला अटक करा मुस्लिमांवर प्रक्षोभक वक्तव्य करणारे देवेंद्र कोटेची जी, जी खानदानी ही जी आहे बायोडाटा जो आहे तो मुस्लिम मतं मागण्यात मुस्लिमांसमोर घरोघरी जाऊन मुस्लिमांची घरामध्ये धोळी पसरून त्यांनी मतदान मागितलेलं आहे त्याचं खानदान म्हणजे काका आजोबा मामा वगैरे जे काही आहे ते सगळे मुस्लिम समाजाबरोबर लहानाचे मोठे झालेले आहेत आणि मुस्लिम समाजावर नेहमी टार्गेट करणं कुठल्याही हिंदू धर्मात असं लिहिलेलं नाही की मुस्लिमांना टार्गेट करावं काय आणि जेणेकरून या देवेंद्र कोठेला आता आम्ही मागणी केली कलेक्टर साहेबांकड की चोवीस तासात अटक करा अन्यथा इथल्या सोलापूर शहरातील पूर्ण हिंदू मुस्लिम बांधवांना मी चोवीस तासानंतर विनंती करतो आपल्या माध्यमातून की जेणेकरून आज आपली ताकद दाखवायची ही जी आहे ती वेळ आलेली आहे सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एखाद्या जर मुस्लिम समाज असेल किंवा इतर कुठल्याही धर्माचा जर कोणी अवमान करत असेल अपमान करत असेल तर पेटून उठणं फार गरजेचं आहे मला सांगा ज्या वेळेस युद्धाची परिस्थिती होती स्वातंत्र्यपूर्व काळात स्वातंत्र्याच्या नंतरसुद्धा जेणेकरून आपण लाल दिल्लीच्या गेटवर बघितलं तर सगळ्यात जास्त मुस्लिम समाजाचे शहीद झालेल्या लोकांची नावं आहेत मग त्यावेळेस तुम्हाला मुस्लिम समाज चालतो का एखादा आंदोलन असेल एखादं उपोषण असेल मतदान असेल कुठल्याही समाजकार्यामध्ये कुठल्याही चांगल्या याच्यामध्ये मुस्लिम समाज प्रामुख्याने एकदम बढतीवर म्हणजे असंख्य समाज एकवटून तो आपल्या कामासाठी येतो का समाजकार्यासाठी येतो अनेक सर्व गोष्टी सर्व कोविड कोविडमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे की जेणेकरून मुस्लिम समाजावर आक्षेप घेतला होता पण नंतर आ, माफी मागावी लागली मुस्लिम समाजाची मी कुठल्याही समाजाचं म्हणजे पाड बांधत नाही किंवा काही नाही मी सत्याच्या सत्य धर्माच्या बाजूनी बोलतो अनेक मुस्लिम बांधव असतील हिंदू बांधव असतील सगळ्यांना विनंती करतो की चोवीस तासात जर देवेंद्र कोठर विशेष म्हणजे मला आय बी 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 सी आय डी बी आय डी एस टी एफच्या ह्याच्या माध्यमातून सांगाल पन्नास हजार बांगलादेशी ह्याच्याजवळ माहिती आहे हा, हा पाकिस्तानीचा मुखबेर बिबेर आहे का हे पहिल्यांदा पोलीस प्रशासनाने शोधलं पाहिजे जेणेकरून मी माननीय पोलीस आयुक्तांना विनंती करतो की आपल्याजवळ पोलीससुद्धा फिल्के पडतील याच्या वक्तव्यावरनं हा काय म्हणतो की पन्नास हजार बांगलादेशी तिथं नई जिंदगीमध्ये लपलेले आहेत हे झालेले आहेत त्या कोठेला ताब्यात घेऊन विचारावं देवेंद्रला की बाबा खरंच कुठं लपलेले आहेत कुठं काय झालेले आहेत आणि जेणेकरून मुस्लिम समाजाचा सुद्धा या सर्व गोष्टीमध्ये सहभाग असतो यांना भारतीय संविधानाप्रमाणे यांना इतर आणण्याचा अधिकार आहे मग तुम्ही कोण यांच्यावर टीकास्त्र सोडणार आहे मी या देवेंद्र कोठेला ल चोवीस तासाच्या आत अटक करावं अशी मागणी करतो अन्यथा आम्ही आगळं वेगळं आंदोलन करू आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो धन्यवाद